मित्रांनो, हे आहे ambe ghosale lake, ambe ghosale talav. च्या एंट्रन्सला ते राष्ट्रगानाच्या बोर्डवरती तुम्हाला दिसतील लाईनी लिहिलेल्या. ही त्यांची जेट्टी आहे. इथून तुम्हाला boating वगैरे करता येते. boating मला वाटतं दुपारच्या नंतरच असते boating ची सोय. ते जेट्टी आहे या लेकमधली, पाहू शकता तुम्ही इथून संपूर्ण तलावाचा परिसर कसा दिसतो ते. हा संपूर्ण डावीकडे एंट्रन्सच्या नंतर आतमध्ये गेल्यानंतर डावीकडे वळल्यानंतर असं पूर्ण चारी बाजूने फिरण्यासाठी हे फुटपाथ आहे, म्हणजे चालण्यासाठीचा रस्ता आहे आपल्याला. ते झाडांमधून दिसणारं तलावाचं पाणी, त्या तलावात पडलेलं प्रतिबिंब, हे सारं इथून एक वेगळंच चित्र आपल्याला दिसतंय. इथे वॉकिंग चालताना इथे बाजूला बरेच झाडे वगैरे आहेत, किती मोठी मोठी झाडे आहेत, नारळ पोपळी सारखी किंवा अशोक, जे सूचीपर्णी आपण ज्याला म्हणतो, ज्यांची पानं सुईप्रमाणे असतात, अशा झाडांची अशी देखील झाडे इथे लावली आहेत. असे आपणास इथे बरीच झाडे पाहायला मिळते. एक छोटीशी नर्सरी देखील आहे, तिथून तुम्ही तुमच्या घरी वगैरे नेण्यासाठी झाडे इथून विकत घेऊ शकता. झाडे म्हणजे रोपे विकत घेऊ शकता. हे आहे सकाळच्या वेळेचं दृश्य या तलावाच्या किनाऱ्यावरून फिरताना. आता बहुतेक सारे तलाव असे चारी बाजूने बांधून घेतलेले आहेत, त्यांचं व्यवस्थित सुशोभीकरण वगैरे करण्यात आलेलं आहे.
एकूणच या तलावांचं संवर्धन करण्यात येते. तसे ठाण्यामध्ये असे बरेच तलाव आपणास पाहायला मिळतील. यावेळी माझ्या पाठीमागे जी जेट्टी आहे, मगाशी जी मी दाखवली होती ती जेट्टी दिसते. आता आपण डाव्या साईडनेच सरळ पुढे चाललोय फेरफटका मारायला. हे असं खूप सुंदर असं दृश्य दिसतंय. घोसाळे तलाव, आंबे घोसाळे. ठाणा स्टेशनवरून आल्यानंतर इकडे वृंदावन सोसायटी किंवा घोडबंदर रोडला त्या दिशेने जाणाऱ्या बहुतेक साऱ्या बसेस इथूनच जातात. castelmillचा बस स्टॉप आहे इथे, castelmill बस थांबा. इथे उतरल्यानंतर या सिग्नलवरतीच, सर्कलवरतीच हे लेक आहे. त्याच्या आजूबाजूचा परिसर म्हणजे shrirang सोसायटी, rabodi यांच्या बॅक साईडला इकडे या समोर जे दिसते त्या बॅक साईडला आहे इंग्लिश शाळा वगैरे आहे इकडे. माझ्या पार्श्वभूमीवर तुम्ही तलावाचं दृश्य पाहत आहात. शांतपणे फिरण्यासाठी खूप छान जागा आहे. तलावातलं कारंजे देखील किती सुंदर दिसतंय. मी डायरेक्ट जेव्हा व्हिडिओ बनवताना डायरेक्ट बोलण्याचा प्रयत्न केला होता, परंतु माईकचा इश्यू झाल्यामुळे मग मी काही जास्त न बोलताच ते स्टॉप केलं होतं, थांबवलं होतं. त्यानंतर आता त्यावरती मी आता व्हॉइस ओव्हर करतोय. म्हणजे व्हॉइस ओव्हर करून मग हा व्हिडिओ मी आता पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. कट्ट्यावरती वगैरे बसण्यासाठी सोय आहे इथे. संध्याकाळच्या वेळेला जवळजवळ भरलेलं असतं सगळे.
इथे पब्लिकची भरपूर ये जा असते. इथल्या झाडांचे वगैरे इथे सुंदर आपण दृश्य पाहत आहात. त्यांच्या फांद्या या झाडांच्या त्या अगदी पाण्यापर्यंत वाकलेल्या आहेत तलावाच्या. आणि वरचा हा आपल्या डोक्यावरचा झाडांचा फांद्यांचा पसारा खूपच डौलदार दिसतो. तलावावरती फिरताना बाजूची जी झाडे आहेत त्यांच्या अगदी फांद्या या तलावाकडे गेलेल्या असल्यामुळे आपण जणू काही असं वाटतं की जंगलचा जो फील असतो किंवा भास असतो काहीसा, जर आपण तलावाकडे एक वेळ नजर नाही टाकली, नुसतंच जर का झाडीकडे लक्ष देण्याचा प्रयत्न केला तर तसा आपल्याला फील येतो की आपण कुठून तरी झाडीमधून चाललो आहोत. तुम्ही आलात तर याचा अनुभव घेऊ शकता. तुम्हाला कसा अनुभव येतो ते कमेंट करून सांगा. ह्या पहा, या झाडाच्या फांद्या अगदी पाण्यापर्यंत खाली वाकलेल्या आहेत, म्हणजे जवळजवळ पाण्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत आहेत. असंच जणू काही दृश्य आपल्याला दिसतं. त्यातून समोरचं दिसणारं कारंजा जे मनाला मोहून टाकतं आणि झाडांची भव्यता. एक क्षितिजाची लाईन, क्षितिज रेषा, झाडांची भव्यता अशीच आपल्याला दिसते इथे. इथे बऱ्याच प्रकारची झाडे आहेत.
तुम्ही ती भव्यता अनुभवू शकता इथे. या बाजूने जो रस्ता गेलाय वृंदावन कडे जाण्यासाठी, एकूणच हे विहंगम दृश्य सकाळच्या वेळेला आपल्याला इथं पाहायला मिळतं. या अशा प्रकारचे इथे दृश्य आपल्यास पाहायला मिळतं. आपण कधी इथे आलात तर याचा नक्की अनुभव घ्या. सुंदर बदक देखील पाण्यात पोहते आपल्या पिल्लांबरोबर, ते दृश्य आपल्याला इथे पाहायला मिळते. झाडांच्या फांद्या मध्ये आल्यानंतर मधून जे पुढचं पलीकडचं कारंजे जे दिसतं त्याचे सुंदर दृश्य, झाडांच्या मधून दिसणारे हे दृश्य.
हा किती सुंदर दृश्य आहे. मित्रांनो, आपण इथपर्यंत हा ज्या ते व्हिडिओ पाहत आहे त्या अर्थी तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेलच अशी मी आशा बाळगतो. आपणास एक विनंती आहे की आम्हाला मोटिवेशन करण्यासाठी किंवा प्रेरित करण्यासाठी आपण आमच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या या चॅनलला swarvishwa kalayatri या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. त्यामुळे अशा प्रकारचं पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन आपणाला त्वरित मिळेल. आपल्या सबस्क्राईब करण्याने आम्हाला एक नवीन ऊर्जा मिळेल. पहा, किती सुंदर दृश्य आहे. तर यानंतर आता आपण भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण सर्वांना जय हिंद, धन्यवाद.